नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये खूप मजेदार ट्विस्ट आपल्याला बघायला मिळणार आहे. तरी ते आता सावनी मुक्ताकडे येत असते, कारण तिला जाणून घ्यायचं असतं की मुक्ता नेमकं कुणाबरोबर लग्न करते. सईच्या कस्टडीसाठी मुक्ताला आपल्या बाजूने वळवायचं म्हणून तिने मुक्तासाठी खूप महागडं असं गिफ्टही घेतलेलं असतं. आता ते देण्यासाठी ती सोसायटीत आलेली असते, तर तिथे इंद्रा बाहेर बसेल असते आणि इंद्रा मात्र खूपच दारू प्यायलेली असते, त्यामुळे तिला काही सुचत नसतं. तेव्हा इंद्रा तिच्याकडे बघून म्हणते, ए भटक भवानी, तू इथे काय करतेस? तेव्हा आता इंद्राला तिथे बघितल्यानंतर सावनीला खूपच राग येतो. तेव्हा सावनी म्हणते, तुम्हाला काय करायचंय, मी कुठेही येऊ, तुमच्या घरी नाही ना आले मी. तेव्हा लगेच इंद्रा बोलते, तुला कोणी आमंत्रण दिलंय लग्नाचं? माझ्या सागरचं लग्न आहे, तुला माहिती आहे का ते कुणाबरोबर आहे लग्न? तेव्हा लगेच सावनी म्हणते, कुणाबरोबर आहे तुमच्या सागरचं लग्न? कोण मुलगी आहे जी तुमच्या घरात इथे येते? तेव्हा लगेच इंद्रा तिला मुक्ताचं नाव सांगणार, तेच बापू काका तिथे येतात आणि लगेच इंद्राला म्हणतात, इंद्रा शांत हो, गप्प बैस, तुला काय करायचंय? आपल्या सागरचं लग्न कुणाबरोबर हो, हिला का सांगतेस तू? आता सावनी लगेच बापू काकांना म्हणते, हो हो, तुमच्या सागरचं लग्न कुणाबरोबरही होऊ दे, मला काय करायचंय त्याचं, कोणी का मुलगी असे ना नाही, मला काही घेणं देणं नाही, असे म्हणून आता ती मुक्ताकडे जाते. तेव्हा लगेच मुक्ता सावनीला बघून म्हणते, अरे सावनी मॅम तुम्ही या ना, या आतमध्ये, काय काम काढलं होतं? तेव्हा लगेच सावनी म्हणते, काही नाही गं, लग्नासाठी तुला गिफ्ट द्यायचं होतं ना, उद्या परत वेळ मिळेल नाही मिळेल म्हणून मी आजच आले. तेव्हा लगेच मुक्ता म्हणते, बसा ना, मी तुमच्यासाठी काहीतरी चहा कॉफी घेऊन येते. आता सावनी तिथे सोफ्यावरती बसलेली असते. तेव्हा मुक्ता आतमध्ये जाऊन तिच्यासाठी चहा घेऊन येत असते. तेवढ्यात सावनीचं लक्ष तिथे टेबलवरती सईने जी मुक्ताला बेस्ट मॉमची ट्रॉफी दिलेली असते ना, ती ठेवलेली असते. सावनीचे आता त्या ट्रॉफीकडे लक्ष जाते आणि लगेच तिला समजते की सईने हीच बनवलेली ट्रॉफी आहे. आणि लगेच ती मोबाईलमध्ये तो फोटो बघते आणि लगेच तिला शंका येते की म्हणजे ही ट्रॉफी सईने मुक्तासाठी बनवली होती, याचा अर्थ मुक्ता सागरशी लग्न तर करत नाहीये ना. तिला आता सगळा गैरसमज दूर झालेला असतो आणि मागे जे काही घडलेलं असतं ते सगळं आठवत असतं. तेव्हा आता सावनीला खूपच राग आलेला असतो. तेवढ्यात मुक्ता चहा घेऊन येते आणि सावनी लगेच म्हणते, नाही नको, मला हर्षवर्धनचा कॉल आला होता, मला लगेच निघावं लागेल, मी नंतर कधीतरी घेईन, असे म्हणून आता ती रागातच तिथून निघते. आता मात्र तिच्या डोक्यात ट्यूब पेटलेली असते, कारण मुक्ताने तिला साफसाफ फसवलेलं असतं. आणि आता ती म्हणते, जर मुक्ताने सागरबरोबर लग्न केलं तर खूपच अवघड होऊन जाईल, सईची कस्टडी मला कधीच मिळू शकत नाही, त्यामुळे मला काहीही करून हे लग्न थांबवावं लागेल, यासाठी मला हर्षवर्धनला हे सगळं काही सांगावं लागेल, असे म्हणून आता ती तिथून निघून जाते. तेव्हा इथे इंद्रा बाहेरच बसलेली असते. परत सावनीला तिथे आले पाहून इंद्रा म्हणते, ए भटक भवानी, तू परत आली इथे, कशाला आली होती इथे, तुला कोणी आमंत्रण दिलं होतं का माझ्या मुलाच्या लग्नाचं? तेव्हा लगेच सावनी म्हणते, हो का, तुमचा मुलगा कुणाशी लग्न करतोय ते सांगणार होता ना? तेव्हा लगेच इंद्रा म्हणते, आणि मी का सांगू तुला, तू कोण लागून गेली? आणि हे बघ, माझ्या मुलाच्या लग्नात आता राडा करायचा नाही बरं का, सांगून ठेवते तुला, नाहीतर कोयत्याची शपथ तुला सोडणार नाही सावनी. आता तेवढ्यात बापू काका येतात आणि इंद्राला आतमध्ये घेऊन जातात. तर आता सावनी खूपच रागाने तिथून निघालेली असते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सर्वजणांनी लग्नासाठी खूप सुंदर असे ड्रेस घातलेले असते. तर माधवी ही खूप छान तयार झालेली असते आणि आता मिहिका मुक्ताला तयार करत असते. तेव्हा लगेच माधवी म्हणते, चला चला पटकन, आवरलं का नाही मुलींना तुमचं? सर्वजण हॉलवरती गेले बरं का, आपल्यांना पण निघायचंय. तेव्हा लगेच ती आतमधून मिठाचे खडे घेऊन येते आणि मुक्ताची दृष्ट काढत असते. तेव्हा मिहिकाला म्हणते, बघितलंस किती छान दिसते माझी मुक्ता, माझं ना खरंच मला आज किती आनंद झालाय ना, मी हे कुणालाही सांगू शकत नाही. आज माझ्या मुक्ताचं लग्न होतंय ना. तेव्हा लगेच आता ती भावूक होते आणि रडायला लागते. मग मुक्ता म्हणते, आई रडू नको, चल बरं आपल्याला निघायचंय ना, हॉलवरती जायचंय ना, तिथे बाबा वाट बघत असतील. मिहिका म्हणते, हो हो चला पटकन, सर्वजण आपली वाट बघत असतील. आता सर्वजण इथे हॉलवरती आलेले असतात. ते इंद्राच्या घरी खूपच जल्लोष उठलेला असतो. खूप सुंदर अशा पद्धतीने सर्वजणांनी नऊवारी साडी घातलेली असते. तर स्वातीने खूपच छान असा मेकअप केलेला असतो. त्यानंतर इंद्राही वरमाई असते, त्यामुळे तीही खूप नटलेली असते आणि त्यांनी तर बँजो लावून नाचायला सुरुवात पण केलेली असते. तेव्हा माधवी येते आणि म्हणते, बास करा, तो बँजो बंद करा, काय सारखे सारखे नाचताय आणि दुसऱ्यांनाही नाचवताय. तेव्हा लगेच मंजिरी बोलते, आई जाऊ दे ना, काल जे झालं ना ते झालं. तेव्हा लगेच माधवी म्हणते, नाही नाही, काल जे झालं ते झालं, मी पण खूप नाचले ना, आता आज कोणीही नाचायचं नाही आहे, तो बँजो आधी बंद करा आणि ती सनई लावा, लग्न आमच्या पद्धतीने होणार आहे की नाही, मग सनईच वाजली पाहिजे. मग लगेच बापू काका म्हणतात, हो त्यांच्या पद्धतीने लग्न आहे ना इंद्रा, मग त्यांचं ऐकायचं, करा बरं तो बँजो थोड्या वेळ बंद आणि त्यांची सनई वाजू द्या. मग आता माधवी खूपच आनंदून जाते, कारण आता तिच्या पद्धतीने लग्न होणार असतं. तेव्हा आता सर्वजण हॉलवरती दारात आलेले असते. मग लगेच माधवी आपल्या जावयाचं औक्षण करून त्याला आतमध्ये घेते. आता इथे सागरने खूप छान असा कोळी लुक केलेला असतो. तेव्हा लगेच माधवी बोलते, हे काय घातलंय, आज पण तोच कोळी लुक. तेव्हा लगेच इंद्रा म्हणते, अगं बाई तुमच्यात कशी पद्धत आहे नऊवारी घालण्याची, तशा आमच्याही काही रीतीभाती आहे, आमच्यातही पद्धतीनेच लग्न करतात ग बाई, त्यामुळे आम्हालाही आमच्या मुलाबरोबर थोड्याफार पद्धती करू द्या ना, असा वेश घातल्याने काय होतंय तेव्हा. तर लगेच पोरू काका म्हणतात, माधवी असतील त्यांच्या काही पद्धती रीतीभाती, होऊ दे ना थोडंफार त्यांच्या पद्धतीने. तेव्हा माधवी म्हणते, ठीक आहे ठीक आहे, तसे एवढे पण वाईट नाही आहेत ते, छान दिसतोय तसा मुक्ताचा नवरा. आता मात्र माधवी ही मुक्ताकडे बघून हसत असते. आता इथे सर्व लग्नाची तयारी झालेली असते, गुरुजीही आलेले असतात. तर मुक्ता ही खूप छान अशी दिसत असते आणि तिने नऊवारी साडी घालून खूप मस्त असा सुंदर मेकअप केलेला असतो.
आता नवरा मुलगी आणि नवरदेव दोघेही पाटावरती उभी राहिलेले असतात आणि मंगलाष्टका सुरू होणार असतात. तेवढ्यात सावनी येते आणि म्हणते, थांबा, हे लग्न नाही होऊ शकत. आता मात्र सर्वांना खूप मोठा धक्का बसलेला असतो. तर इंद्रा म्हणते, ए बाई, तू इथे का आलीस? तुला सांगितलं होतं ना माझ्या मुलाच्या लग्नात राडा करायचा नाही, तू लगेचच्या लगेच इथून निघून जा. अहो सागरचे पप्पा, हिला कोणी आतमध्ये येऊन दिलं? लगेचच्या लगेच हिला बाहेर काढा बरं का. तेव्हा बापू काका इंद्राला शांत करत असतात. तेव्हा सावनी म्हणते, सॉरी मुक्ताचे आईवडील, मला माफ करा, परंतु तुमच्या मुक्ताचं लग्न या माणसाबरोबर मी नाही होऊ देऊ शकत, कारण माझ्या सईचं तुमच्या मुक्तावरती खूप प्रेम आहे, त्यामुळे तुमच्या मुक्ताचं वाटोळ होताना मी नाही बघू शकत. कारण हा माणूस चांगला नाहीच आहे. इनफॅक्ट तो माणूस म्हणण्याच्या लायकीचाच नाही आहे. त्याच्याबद्दल आज मी सगळं सत्य तुम्हाला सांगणार आहे. तेव्हा लगेच ती मुक्ताला म्हणते, मुक्ता, तू या माणसाबरोबर लग्न नाही करू शकत. आता लगेच माधवी बोलते, हे बघा सावनी मॅडम, तुमचं जे काही भांडण आहे कोळी कुटुंबाबरोबर ते आम्हाला माहीत आहे आणि तुमचं भांडण तुम्ही नंतर हे करा ना, आमच्या मुलीच्या लग्नात का मध्ये पडताय, का तिचं लग्न मोडताय? होतंय ना तिचं लग्न, तर होऊ द्या ना मग. तेव्हा लगेच सावनी बोलते, हे बघा, मला हे लग्न मोडायचं नाही, परंतु या घरात जाऊन तुमच्या मुक्ताचं वाटोळ होणार आहे आणि आज तुम्हाला या कुटुंबाबद्दल मला एक खूप मोठं सत्य सांगायचं आहे. तेच आता सावनी सगळ्यांना सांगते की सागर आणि मला फक्त सईच नाही तर एक आदित्य नावाचा 12 वर्षांचा मुलगा आहे आणि तो हॉस्टेलवरती राहतोय आणि हे सगळं सागरमुळे झालंय. सागरमुळे आज माझा मुलगा माझ्याबरोबर नाही राहू शकत. 4 वर्षापूर्वी रात्री जे काही घडलंय ना ते सगळं मला आठवतंय. सागर, तुला आठवत असेल ना? तेव्हा लगेच सागर हा सावनीकडे रागाने बघत असतो आणि लगेच सावनी म्हणते, हो मुक्ता, याच्यामुळेच आज माझा मुलगा हॉस्टेलवरती आहे, तो माझ्याजवळ कधीही राहू शकत नाही, याच्यामुळे माझा मुलगा दुरावला आहे. तेव्हा आता मुक्तालाही सावनीचं म्हणणं पडतं आणि सागर म्हणतो, नाही, हे साप खोटं आहे. जरी ही सांगत असली म्हणून सगळं सत्य हिच्या बाजूने जाईल असं नसतं, ही खोटं बोलते. तेव्हा लगेच मुक्ता म्हणते, मला काहीही ऐकून घ्यायचं नाही, मला फक्त एवढंच सांगा की तुम्हाला आदित्य नावाचा मुलगा आहे की नाही, हो किंवा नाही बोला. आता लगेच सागर म्हणतो, हो आहे मला आदित्य नावाचा एक मुलगा. आता लगेच मुक्ता म्हणते, म्हणजे एवढा मोठा विश्वासघात केला तुम्ही? तेव्हा इंद्रा म्हणते, हे बघ, माझं ऐकून घे, तुला आम्ही सांगणारच होतो पण. तेव्हा लगेच मुक्ता म्हणते, बाद झाले, म्हणजे तुमच्या सर्व कुटुंबियांना माहिती आहे तरी तुम्हाला आम्हाला सांगावंसं वाटलं नाही, एवढं मोठं सत्य तुम्ही आमच्यापासून लपवलं, त्यामुळे मला हे लग्न करायचं नाही आहे. आता माधवी आणि पोरू काकाही तिला समजवण्याचा प्रयत्न करत असतात. तेव्हा मात्र लगेच मुक्ता म्हणते, नाही आई, ह्या लोकांनी आपला एवढा विश्वासघात केला आहे ना, त्यामुळे आता मी हे लग्न नाही करू शकत. तेवढ्यात माई सईला घेऊन आलेले असतात, तर सावनी आता तिथून निघून गेलेली असते. त्यानंतर आता सई लगेच सागरला आणि मुक्ताला मुक्ताई असे म्हणून हाक मारते. तेव्हा आता लगेच मुक्ता त्या निरागस सईकडे बघत असते आणि सागरला म्हणते, तुमच्यामुळे आज सईचंही आयुष्याचं वाटोळ होणार आहे. तिला कधीही प्रेम आनंद कधीही मिळणार नाही आहे. त्यामुळे तुमच्याकडे सई राहायलाच नको, बेटर आहे ती सावनीकडेच चांगली राहील म्हणून. तेव्हा आता मुक्तानेही नकार दिलेला असतो लग्नासाठी. तर लगेच तिची आई खूप नाराज झालेली असते. मग लगेच मुक्ता म्हणते, आई बाबा मला माफ करा, परंतु मी हे लग्न नाही करू शकत. तेव्हा आता लगेच सायली आणि अर्जुनही ह्या लग्नाला आलेले असतात. मग सायली मुक्ताला समजावते, हे बघ मुक्ता, आदित्यचं जे झालं ते झालं, तो त्यांचा भूतकाळ आहे, परंतु तुला सईसाठी हे लग्न करावंच लागेल. तुला जर सई सुखात राहावी, आनंदात राहावी, तिचं भविष्य चांगलं व्हावं असं जर वाटत असेल तर तुला हे लग्न करावंच लागेल मुक्ता. तेव्हा आता सायलीचं बोलणं हे मुक्तालाही पटलेलं असतं आणि फक्त सईच्या प्रेमासाठी आता मुक्ता या लग्नाला तयार झालेली असते. तेव्हा मुक्ता लगेच तिच्या आईला म्हणते, हो आई, माझ्या बाळासाठी मी हे लग्न करायला तयार आहे. आता मात्र इंद्रा खूपच खुश होते, कारण सावनीने खूप काही केल्यानंतरही आता मुक्ता सागरबरोबर लग्न करायला तयार झालेली असते. त्यामुळे सागर आणि मुक्ताचं लग्न कसं होणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. म्हणून मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.